आणि आता एक महत्त्वाची बातमी पाहूयात. अडचणीमध्ये असलेल्या आणि तातडीच्या मदतीची गरज असलेल्या महिला प्रवाशांसाठी आता मध्य रेल्वेनं फलाटांवर panicbutton बसवण्याचा निर्णय घेतलाय. मध्य रेल्वेच्या एकूण एकशे सतरा स्थानकांवर हे panicbutton आता बसवण्यात येईल. मुंबईतल्या bhaykhala स्थानकामध्ये हे बटन आता कार्यान्वित करण्यात आलेलं आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी रेल्वे डब्यांमध्ये सीसीटीव्हीचे कॅमेरे आणि टॉकबॅक यंत्रणा बसवल्यानंतर आता फलाटांवर panicbutton बसवण्याचा निर्णय मध्य रेल्वेनं घेतलेला आहे. तर प्रत्येक फलाटावर दोन panicbutton हे बसवण्यात येणार आहे. दरम्यान ही panicbutton यंत्रणा कशी आहे याचा संदर्भ आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. फलाटाच्या दोन्ही दिशांना panicbutton असेल. महिला डब्यासमोर सहज दिसणाऱ्या ठिकाणी हे panicbutton बसवलं जाईल. बटन दाबताच अलार्म सुरू होऊन लाल दिवा पेटणार आहे. फलाटावरील सीसीटीव्ही संबंधित प्रवाशाला टिपणार आहे. आरपीएफ आणि नियंत्रण कक्षापर्यंत ही माहिती लगेच पोहोचली जाईल.